काय मग महिला मंडळ, लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आल्यानं आनंदी आहात? पण ही योजना निवडणुकीनंतर बंद होईल की काय यामुळे भीती वाटतेय का? चला, काही फॅक्ट्स जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 1.5 कोटींहून अधिक महिलांनी फॉर्म भरलाय, तर काही जणी अजूनही याचे पैसे मिळतील की नाही याचा विचार करतायत. पण फॅक्ट्स काय सांगतात माहितीये का? भाजप सरकारने अनेक राज्यांमध्ये अशीच योजना सुरू केली. जिथं जिथं भाजपची सत्ता आहे तिथे तिथे या योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात दाखल झाले. आता महाराष्ट्राच्या स्थितीचा विचार करायला गेलं तर महायुती सरकारने 46,000 कोटी या योजनेसाठी मंजूर केले आहेत. पण या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडेल अशी टीका विरोधी पक्षाकडून होत आली आहे. पण राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार केला तर राज्याची राजकीय तूट सध्या 0.2 टक्क्यांवर आहे, तर राजकोषीय तूट ही 2.5 टक्क्यांवर आहे. त्यामुळे एकंदरीतच राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. त्यामुळे या योजनेचे पैसे कुठेतरी नक्कीच महिलांच्या खात्यावर दाखल होतील असं चित्र आहे. त्यामुळे तुम्ही जर या योजनेमध्ये फॉर्म भरला नसेल तर नक्की भरा आणि सरकारच्या या योजनेचा लाभ घ्या.